नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी, दोन तीन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आपण बघितला असेल की जिथे काही व्यक्तींच्या वरती गावातील लोक अत्याचार करताना दिसत आहेत. तर या व्हिडिओबाबत, त्याचबरोबर याच व्हिडिओला अनुसरून जो अत्याचार घडला त्या व्यक्तींचा यथोच्च सन्मान करून अखिलेश यादव यांनी पुन्हा एकदा आपल्या कृतीतून लोकांचं मन जिंकलं आहे. तर एकवीस जून रोजी Etawah जिल्ह्यातील दादरपूर हे गाव आहे. Etawah जिल्हा हा उत्तर प्रदेशमधील एक मोठा जिल्हा आहे. तर या जिल्ह्यामध्ये दादरपूर या गावात भागवत कथा वाचनाचा कार्यक्रम होता. हे दादरपूर जे गाव आहे ते ब्राह्मण समाजाचं गाव मानलं जातं. बहुसंख्येने ब्राह्मण समाज या गावात आहेत. तर आम्हाला कोणत्या समाजाविषयी टीका करायची नाहीये, फक्त एक विकृतीविषयी टीका करायची. तर या गावातील आयोजकांनी मुकुटमणी यादव व त्यांचे सहकारी यांना भागवत कथा वाचण्यासाठी कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित केलं होतं, म्हणजे मानधन स्वरूपावर. तर एकवीस तारखेला मुकुटमणी यादव जे शास्त्री असं संबोधलं जातं ते मुख्य कथावाचक होते व त्यांच्यासोबत संत सिंह यादव व हार्मोनियम वादक श्याम कठेरिया जे अंध आहेत, ते दलित समाजातून येतात, असे तिघजण ते कार्यक्रम करण्यासाठी गेले होते. एकवीस तारखेला दिवसभर या तिघांनी भागवत वचनाचा भागवत कथा वाचनाचा कार्यक्रम केला, त्याची गीतं गायली व संध्याकाळच्या सत्रात तेथील गावकऱ्यांना एक अशी न्यूज आली की हे तिघही चर्मकार समाजाचे आहेत. तर या तिघांनी म्हणजे गावकऱ्यांनी या तिघांना आपली जात विचारण्यात आली. यावेळी मुकुटमणी यादव बोलले की मी चर्मकार नसून मी यादव समाजातील आहे. हे सर्व आधार कार्ड वरून व्हेरीफाय केल्यानंतर देखील ही लोक तू यादव समाजाचा असून देखील आमच्या इथं भागवत कथा वाचण्याचा कार्यक्रम कसं काय करू शकतोस आमच्या Brahman गावामध्ये, असं म्हणून त्याच्यावर त्या तिघांच्यावरती अत्याचार करायला सुरुवात केली. या लोकांनी, गावकऱ्यांनी या तिघांना मारहाण केली. त्यानंतर सर्वांचे केस कापण्यात आले. त्यानंतर या तिघांना जमिनीवरती नाक रगडून घास माफी मागायला लावली.
एवढ्यावरच न थांबता या लोकांनी त्यांचे हार हार्मोनियम, तबला वगैरे जे वाद्य होते ते तोडली. त्याचबरोबर या कार्यक्रमादरम्यान एका महिलेने मुकुटमणी यादव यांचं दर्शन घेतलं होतं, तर त्या महिलेला महिलेचं लघुशंका एका भांड्यात आणून त्या तिघांच्या डोक्यावरती शिंपडली, त्या जागेवर शिंपडून आता ही जागा पवित्र झाली व तुमचे शुद्धीकरण झाली असं म्हणून तुम्ही आता तुमच्या मार्गाला मार्गस्थ व्हा, अशा प्रकारे अपमानित करण्याचा व किळसवाणा प्रकार हा या दादरपूर गावात घडलेला आहे. म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना म्हणावी लागेल. एकविसाव्या शतकात आपण भारत भारत देश जी डी पी मध्ये टॉप फाईव्ह मध्ये गेलाय किंवा पुरोगामी भारत, विकसित भारत असं आपण एका बाजूला बोलतो आणि त्याच भारतामध्ये अशा प्रकारची विकृती हे निश्चितपणे निषेधार्ह व काळीमा फासणारे आहे. हे तिघ लोक देखील हिंदू समाजाचेच होते आणि तरी देखील तिथे असलेले योगी सरकार जे कट्टर हिंदुत्ववादी असं बोललं जातात हे त्यावर काहीही प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. तर अखिलेश यादव यांनी या अत्याचारी किंवा पीडित व्यक्तींना आपल्या कार्यालयावर बोलवून त्यांचा यथोच्च सन्मान केला. त्यांना नवीन वाद्य हार्मोनियम, तबला ही नवीन वाद्य दिली व त्या व्यक्तींना प्रत्येकी एकावन्न हजार रुपये देऊन त्यांना इथून पुढे जे हा जो प्रकार घडला आहे त्या व्यक्तीतील त्या घटनेतील दोषी जेवढी लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असण्याचे आश्वासन देखील केलं. तो व्हिडिओ आपण बघू शकतो.
आइए एक मिनट, एक एक लाना, एक पीछे, एक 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 लाना, एक एक। एक डाल डाल दे पहले। आइए इधर लो, लाइए। अब बताओ, ये बेचारा आंख से नहीं था, इसको भी मारा कठेरिया को। हाँ लाओ लाओ, गुर्जर समाज की तरफ से इधर आइए, इधर आओ, इधर आओ, ऊपर आइए।
अब आप इधर आइए.
एक मिनट देखिए दे दो, एक आप दे दो, एक आप दे दो, ए इधर लो.
इधर आओ, इधर आओ.
और इन्हें हम लोग अभी तो ये लिफाफे में इक्कीस इक्कीस हजार रुपए हैं, लेकिन इनको हम लोग पार्टी की तरफ से इक्यावन इक्यावन हजार रुपए दे रहे हैं.
आइए आइए, आगे आओ, इधर आओ.
लो, ठीक था.
आता ही जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे, हिंदू लोकांच्या वरती अत्याचार झाल्यानंतर महाराष्ट्रातील आमदार मंत्री नितेश राणे असतील, गोपीचंद पडळकर असतील, महेश लांडगे असतील किंवा अगदीच उत्तर प्रदेशचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, हे सर्व या घटनेवर एक शब्द, एक चकार सुद्धा उच्चारायला तयार नाहीयेत. आता कुठं तुम्ही म्हणजे तुम्ही या घटनेवरती काय आवाज उठवणार की नाही? ते देखील हिंदूच होते ना? का भाजप शासित राज्य आहे? त्याचबरोबर जे अत्याचार केले ते आपल्या पक्षाशी पक्षाचे जवळचे कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे एकूण मतदार असतील म्हणून तुम्ही या गोष्टींकडे डोळेझाक करत आहात. तर हा सवाल या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना मी विचारतोय की या घटनेचा तुम्ही निषेध केव्हा करणार? व त्यांच्या पाठीमागे जे फिरणारे कार्यकर्ते आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना देखील एवढंच म्हणणं आहे की लोकांची माथी भडकवून किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, धर्माधर्मातून तेढ निर्माण करून आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही आहे. आपले दोन वेळच्या जेवणाची सोय होणार नाही आहे. तर कृपया अशा राजकारणी किंवा माथे लोकांची जी माथी भडकवतात अशा राजकारणी लोकांच्या पाठीमागं फिरून किंवा पाठीमागं जाऊन आपला बहुमूल्य असा वेळ वाया घालवू नये. त्याचबरोबर अखिलेश यादव यांनी देखील एक आपली कृती दाखवून सर्वांचं मन जिंकलेलं आहे. कारण मागे देखील आपण बघितलं असाल की एक गरीब मुलगी जिच्या झोपडपट्टीवर बुलडोझरची कारवाई होणार होती, ती पळत जाऊन आपलं शाळेतील दप्तर घेऊन येते व हा व्हिडिओ व्हायरल होतो. त्यावेळी देशभरातील सर्वांनी हळहळ व्यक्त केली होती. त्यावेळी अखिलेश यादव यांनी त्या मुलीला आपल्या घरी बोलवून, म्हणजे आपल्या कार्यालयात बोलवून तिच्या पाठीवरती मायेची पाखर फिरवून तिला सर्व शालेय पुस्तकं, वह्या, दप्तर देऊ केलं. त्याचबरोबर तिला एक लाख रुपये दिले.
व एवढ्यावरच न थांबता अखिलेश यादव यांनी तिच्या शाळेपासून कॉलेजपर्यंतच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी देखील स्वीकारली. हे असं मोठं धैर्य, मोठं धारिष्ट किंवा असं एक दिलदार वृत्ती अखिलेश यादव यांनी दाखवून आणि त्याचबरोबर ह्या परवाच्या इटावामधील अत्याचाराच्या घटनेवर देखील काल आपल्या पक्षाच्या कार्यालयात बोलून या तिघांचा सन्मान करून हे अखिलेश यादव यांनी जी कृती दाखवलेली आहे, माणुसकीची मिसाल त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळं निश्चित देशभरातून त्यांच्याप्रती अभिमान लोकांना वाटत आहे. त्यांनी आपल्या कृतीतून सर्वांची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळं अशा घटनेचा आम्ही निषेध करतोय. त्याचबरोबर अशी आशा अपेक्षा करतोय की जे कोण दोषी या घटनेतील आहेत त्यांच्यावरती उत्तर प्रदेशमधील योगी सरकार कडक शासन करेल अशी अपेक्षा करू व इथून पुढं देशभरात कुठेही अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी कडक कायदे भारत सरकारने त्याचबरोबर राज्य सरकारने कायदे आणावेत किंवा जे कायदे असतील त्यांचे अमेंडमेंट करून अशा प्रकारचे गुन्हे किंवा अशा प्रकारचे कृत्य होऊ नयेत व चाप बसावा लोकांच्या वरती, त्यासाठी कडक कायदे अंमलात आणावेत, एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारच्या प्रती एक अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या सर्व ग्रुपवरती, व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवरती शेअर करा, तसंच आमचं चॅनेल सबस्क्राईब करून सहकार्य करा, एवढंच विनंती करतो. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.